कुठे राहिला हा? वाजले किती? कधीशी येऊन इथे थांबले मी. मला बोलतो पनवेल डेपोला उतर आणि अजून याचा पत्ता नाही.
आईला शिव्या घालणार आहे आता मला.
आता येऊ दे, त्याला दाखवते बरोबर. घरात राहिला असेल पावडर लावत, शायनिंग मारतोय.
हिला काय कपडे गावलं नाही काय? जीन्स पॅन्टी बिन्स घालून यायचा तर हे गावठी बनून आली. मुंबईत यायचं म्हणजे टापटीप असायला पाहिजे माझ्यासारखा द्या का ना. असू दे, आईला सरप्राईज देतो तिला. टडन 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 टडन. बा.
हा काय टाइम आहे यायचा? कधीपासून इथे बसून वाट बघते मी. 6 तास गाडीत बसून प्रवास करून आले.
हो. हो, अरे.
हो काय हो? किती वाजले?
आले आले इज्जत घालवलीस. आईला लोकांसमोर मारते रे, माहिती आहे आलीस ती गावावरनं, आता जरा कामात होतो.
कुठं कामात नसणार मग मला कशाला बोलवलीस इथं?
झक माराय.
हा?
हे? काय नाही, गॉगल कसा आहे?
तो गॉगल घाल तुझ्या चुलीत. मी आधी गावावरून मुंबईला आले, मला मुंबई फिरव चल.
त्या आईला माझा सोन्यासारखा 40 रुपयाचा गॉगल पडला नसता.
ए शान्या, फिरवतोयस ना मुंबई?
हा, हा, फिरवतोय म्हणजे चल फिरवतो तुला. भाऊचा धक्का, Gateway of India, Churchgate हे सगळं सगळं फिरवतो.
हा.
हा फिरवतो, सगळं फिरवतो. आईला पैसा कोणाकडे आहेत? ही नेमकी आली माझ्याकडं मायलं.